नका लिहू तिथं असू द्या. आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे ज्या मैदानाला जवळपास चाळीस वर्षाची परंपरा आहे, असं चाळीस वर्षाच्या परंपरेचं मैदान आज या ठिकाणी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त हिंगणगाव केसरी सन दोन हजार चोवीस हे मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये जवळपास पस्तीस गट झाले, पस्तीस गटामध्ये दोन सामना झाले, सदोतीस गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि सदोतीस गाड्यांचे सहा सेमी झाले. पहिला सेमी सात न पळाला आणि राहिलेले पाच सेमी सहाने पळाले. असं सुंदर आणि पारदर्शक शिस्तबद्ध मैदान झालं, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचाने दिलेला निर्णय आहे, फायनलचा निर्णय, तो या ठिकाणी डिक्लेअर केला जातोय. आणि हा निर्णय गाव यात्रा कमिटी यांनी सांगितलं की हा निर्णय हा आम्ही सगळ्यांचा विचार घेऊन बहुमताने संमत केलेला आहे. त्यामुळे हा निर्णय पंच, बैलगाडी मालक, बैलगाडी शौकीन या सगळ्यांना कुणावरही अन्याय होईल असा घेतलेला नाही. हा नियम फायनल आणि फायनल असणार आहे. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यांना आज या ठिकाणी हिंगणगाव केसरी मैदानामध्ये प्रोत्साहनपर उत्तीर्णार्थ क्रमांक देण्यात आला. त्यामध्ये विकी बोलते हिंगणगाव आणि सेमी क्रमांक पाच मध्ये ज्या दोन गाड्यात लढत झाली होती, एक गाडी फायनलला पळाली आणि दुसरी गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कैलासवासी राजेंद्र विष्णू भोईटे नांदेड सिटी आणि फलटण या गाड्यांना दोन गाड्यांना प्रोत्साहनपर या ठिकाणी बक्षीस देण्यात आलेलं आहे. त्या बैलगाडी मालकांनी मंदिरामध्ये उपस्थित राहायचं आहे. आणि सहा गाड्यांमध्ये जो फायनल फेरा झाला, सहा गाड्यांच्या मध्ये जो फायनल फेरा झाला त्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील हिंगणगाव केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी Mauli fans club Wathar colony या गाडीचा सहावा क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली नितीन भापकर, अमर साळुंके, महेश गायकवाड वाठार कॉलनी आणि Mauli fans club Wathar colony यांचा माऊली पळाला आणि त्याच्याबरोबर हनुमंत शेठ चव्हाण बोते, विठ्ठल डेकळे आणि प्रेमभैया सुळके दहेगावकरांचा हरण्या ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक करून पाहिली गाडी पैलवान ओंकार फाळके सातारा रोड या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान ओंकार फाळके, अविनाश अण्णा फाळके, माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा रोड यांचा सर्जावर तो पेढा आणि त्याच्याबरोबर सुरेश खामकर सोनवणी यांचा माऊली. माऊली आणि सर्जाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील हिंगणगाव केसरी किताबाची पंचम क्रमांकाची मानकरी. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न तनिष्का सागराजी घाडगे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला मामाबाची जुगलबंदी मोडून सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न करिश्मा सागराचे गाडगे मोडून ओंकार शिंगटे मोडून यांचा कबाडी आणि अक्षय शिवाजी मोरे गोलडी यांचा राजधानी एक्सप्रेस बर्मा. ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा तिस तिसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा मारुती प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर लोणंद, मनोहर पाटील चव्हाण करोली छत्रपती संभाजीनगर यांचा ओम्या आणि आप्पा पहलवान शेंद्रीय योगेश पालके सातारे यांचा पक्षा. ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. आजच्या
दोन मिनिट.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री गजानन प्रसन्न एस पी बॉईज हेळगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. गजानन प्रसन्न एस पी बॉईज हेळगाव यांचा शंभू आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्या अजित बनकर लोणंद पालेगाव आणि अमर फौजी वाकेश्वर यांचा मल्हार. ते आजच्या हिंगणगाव केसरी सन दोन हजार चोवीस किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा भावल्या ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. लक्षा भावल्या ग्रुप साखरवाडी, अरविंद शेठ वाडकर पुणे आणि उपसरपंच निलेश बंडलकर चोपडज आणि स्वरा विजय मधने फलटण यांचा घरचा साज पळाला शंकर आणि त्याच्याबरोबर स्वरा विजय मधले फलटण आप्पाचो काळेबाग माळशिरस यांचा सरदार. सरदार आणि शंकर आजच्या मैदानातील हिंगणगाव केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि हे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर आणि अक्षय ड्रायव्हर शेंद्रे. दोन्ही ड्रायव्हरांचं त्याचबरोबर गाडी मालकांचं हार्दिक अभिनंदन.